श्री महालक्ष्मी देवीची कहाणी व्रतकथा श्री गणेशाय नम श्री महालक्ष्मी देव नम ही महालक्ष्मीची कहाणी देवीची आपल्यावर कृपा व्हावी तिने आपल्या घरात सदैव वास करावा घरात धन शांती राहावी म्हणून मन लावून वाचावी आणि ऐकावी या व्रताने सर्व मन कामना फलस्रुत होतात श्रीमहालक्ष्मीची अनेक नावे आणि रूपे आहेत पार्वती सिंधुकन्या महालक्ष्मी लक्ष्मी ग्रहलक्ष्मी सावित्री राधिका राजेश्वरी चंद्रा गिरिजा पद्मा मालती सुशिला अशा अनेक नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा ह्या महालक्ष्मी देवीची ही कहाणी व्यापार युगातील भारतातील सौराष्ट्रात घडलेली आहे सौराष्ट्र देशाचा राजा भद्रस्रवा अतिशय शूर दयाळू आणि प्रजाहित दक्ष होता वेदशास्त्र पुराणाचा त्याचा अभ्यास होता देव ब्राह्मण साधू संत त्यांच्या राज्यात सुखी होते त्या राजाच्या राणीचे नाव होतं सूरजचंद्रिका राणी रूपाने सुंदर सुलक्षणी आणि पतिव्रता होती पण अतिशय अहंकारी होती मागच्या जन्मात ती एका वेशाची भार्या होती क्रोधी स्वभावामुळे तिचे आपल्या नवऱ्याशी सतत भांडण होई एकदा ती रागाने घराबाहेर पडली जंगलातून जाताना तिला काही स्वासनी दिसल्या त्यांनी श्री लक्ष्मीचे व्रत धरले होते हे व्रत केले आणि ती आपले दुःख विसरली त्यांची परिस्थिती सुधारली देवीची कृपेने त्यांना पुत्रप्राप्ती झाली तिच्या मरणानंतर तिचा पुन्हा पुनर्जन्म झाला आणि तिचे भाग्य उजळले भद्रस राजाशी तिचा विवाह झाला ती सुखात आणि ऐश्वर्यात लवू लागली पण तिच्या अहंकारी स्वभावामुळे ती माणूस विसरली त्यांना एकूण आठ अपत्य झाली सात पुत्रानंतर त्यांना एक कन्या झाली त्या कन्याचे नाव होत श्यामबाला राजा राणी अगदी सुखात राहत होती असे असताना देवीच्या मनात आले की आपण आता राणीला भेट द्यावी ती आपल्याला ओळखते की नाही ते बघावे आपण तिच्या राजमहाली राहावे त्यामुळे राजा आणखीन धनवान होईल आणि प्रजेलाही जास्त सुखी करेल त्यामुळे देवीने एका गरीब म्हातारीचे रूप धारण केले तिने फाटकी वस्त्र घातली माथी मळवट भरून काठी टेकत टेकत ती राजमहालाच्या दारी आली तिला पाहताच एक दासी पुढे आली तिने तिला विचारले कोण ग बाई तू कुठून आलीस काय काम आहे तुला काय हवं आहे तेव्हा म्हातारीचे रूप घेतलेली देवी म्हणाली माझे नाव कमला मी द्वारकेहून आले आहे आणि मला तुझ्या राणीला भेटायचे आहे तेव्हा दासी तिला म्हणाली राणी साहेब तर महालात आहेत तेव्हा दासी तिला म्हणाली राणी साहेब तर महालात आहेत तुझा निरोप मी त्यांना सांगायला गेली तर त्या मलाच रागावतील काय आहे हा तुझा अवतार तो पाहिला तर त्या तुला हाकलूनच देतील मला मात्र उगीच बोलणी खावी लागतील त्यापेक्षा तू येथे आडोश्याला थांब थोड्या वेळाने मी त्यांना सांगेन तिच्या ह्या बोलण्याने म्हातारीला फारच राग आला ती संतापून म्हणाली तुझी राणी गेल्या जन्मात एका वेशाची पत्नी होती दारिद्र्यपणामुळे त्या दोघीची नेहमी भांडणे होत त्यामुळे ती नवऱ्याला सोडून जंगलात निघून गेली तिच्या ह्या दुःखी कष्टी अवस्थेमुळे मला तिची फार दया आली नंतर माझ्या व्रतामुळे तिला ऐश्वर्याची प्राप्ती झाली तिच्या जीवनात आनंद निर्माण झाला तिने लक्ष्मी व्रत केल्यामुळे मृत्यूनंतर दोघेही लक्ष्मी लोकात वैभवत राहिले त्या पुण्यामुळे या जन्मी तिचा राजकुलात जन्म झाला नंतर ती राणी पदावर बसली पण वैभवाने आणि अहंकाराने तिला देवीचाही विसर पडला ती कुणाचीही परवा करेनाशी झाली लक्ष्मी आठवण करून देण्यासाठी मी इथे आले आहे पण मी आता परत जाते म्हातारीचे बोलणे ऐकून दासीने तिला थांबवले आणि तिला नमस्कार करून मोठ्या जिज्ञासाने तिला विचारले मला सांगाल का ते व्रत उतणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही तेव्हा म्हातारीने दासीला लक्ष्मी व्रत सांगितले आणि काठी टेकीत ती परत जाण्यास निघाली त्यावेळी राणी महाला बाहेर आली त्या दरिद्री म्हातारीला पाहताच तिला फार संताप आला आणि ती उर्मटपणे म्हणाली ए थेरडे कशाला आलीस तू इथे जा इथून या क्षणी चालती हो आणि तिने तिला राजवाड्या बाहेर घालवून दिली तिच्या या वागण्याने म्हातारीला अतिशय संताप आला आणि ती तडक तेथून चालती झाली ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मी होती हे राणीला कळलेच नाही तेवढ्यात म्हातारीला वाटेतच राजकन्या श्यामबाला भेटली तिने पुढे होऊन म्हातारीला नमस्कार केला आणि ती म्हणाली रागाव नका माझ्या आईचे वागणे चुकलेच मी तिच्या वागण्याबद्दल तुमची क्षमा मागते माझ्यावर दया करा श्यामबालेचे ते नम्र शालीन वागणे पाहून मातारीला तिची दया आली तिला आशीर्वाद देऊन तिने श्याम बालेला लक्ष्मी व्रत सांगितले काही दिवसांनी त्या दासीने लक्ष्मी व्रत केले व्रत पूर्ण झाल्यानंतर तिची परिस्थिती सुधारली तिने दासी पण सोडून दिले आणि ती सुखाने संसार करू लागली राजकन्या श्याम बालेने ही मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून व्रताचे आचरण सुरू केले सर्व नेम धर्म पाळून तिने लक्ष्मी व्रत पूर्ण केले शेवटी व्रताचे उद्यापन केले लवकरच श्यामबालेचे लग्न सिद्धेश्वर राजेचा पुत्र राजपुत्र मालधराशी झाले ती मोठ्या वैभवात सुखाने राहू लागली पण हळूहळू राजा भद्रसरवा आणि राणी चंद्रिका यांचे वैभव लयात गेले त्यांचे फिरले शत्रूने त्यांच्या राज्यावर चाल करून भद्रसरवा राजाला देशोधडीला लावले ते दोघे अन्न पाण्यालाही महाग झाले त्यांचे दिवस फार कष्टात आणि दुःखात जात होते एक एक दिवस चिंतेचा उभत होता आणि मावळत होता एक दिवस भद्रवाला आपल्या कन्याला भेटावसे वाटले तिच्याकडे जावे चार दिवस राहावे असे वाटल्याने तो एक तास निघाला चालून चालून थकला भागलेला तो राजा शेवटी जावायच्या राज्यात पोहोचला थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो नदीकाठी झाडाखाली बसला त्याच वेळी राजवाड्यातील एक दासी नदीवर आलेली असताना तिने त्याला पाहिले दासी धावतच राजवाड्यात परत गेली आणि तिने राजाला ही बातमी सांगितली त्याबरोबर राजाने त्याला घरी आणण्यासाठी रथ पाठविला आणि मोठ्या सन्माने भद्रवाला राजवाड्यावर आणले त्याचा आदर सत्कार केला श्याम बालेला वडील आल्यामुळे फार आनंद झाला तिने त्यांची फार काळजी घेतली मोठ्या सुखात आणि आनंदात पाहून चार घेत तो थोडे दिवस तिथे राहिला काही दिवसांनी घरी परत जायचा विचार त्यांच्या मनात आला त्याने मुलीला तसे सांगितले शेवटी त्यांच्या घरून तो परत जाण्यास निघालेला असताना त्याला श्यामे भरलेला एक हंडा दिला मजल करीत आपल्या घरी परत गेला तो धनाने भरलेला हंडा पाहून चंद्रिकेला फार आनंद झाला आणि मोठ्या उत्साहाने तिने त्या हंड्यावरील झाकण काढली तर काय आत फक्त कोळसेस निघाली ते पाहून त्या दोघांनीही आपल्या कर्माला दोष दिला पण त्याचे दुःखाचे दिवस काही संपत नव्हते दारिद्र्याने त्यांना जगणे नकोसे झाले होते एक एक दिवस चिंतेत सरत होता शेवट सुरज चंद्रिकेला ही आपल्या मुलीला भेटायची तिला डोळे भरून पाहण्याची इच्छा झाली त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यास निघाली मोठ्या कष्टाने शेवटी ती, ती मुलीच्या घरी पोचली आईला पाहताच श्यामबालेला फार आनंद झाला तिने आपल्या आईचा आदर सत्कार करून तिला कपडे दागदागिने दिले त्या दिवशी मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार होता श्याम बाळेने लक्ष्मी व्रताचे उद्यापन केले आईकडूनही लक्ष्मी व्रत करून घेतले मुलीकडे थोडे दिवस राहून चुरज चंद्रिका परत आपल्या घरी गेली पण मुलीने वडिलांना कोळसे भरलेला हंडा तरी दिला पण आपल्याला मात्र काहीच दिले नाही याचा चंद्रिकेच्या मनात होता लक्ष्मी केल्यामुळे आता काही दिवसातच चंद्रिकेची परिस्थिती सुधारू लागली त्यांना त्याचे पूर्वीचे वैभव परत प्राप्त झाले त्यानंतर काहीच दिवसांनी श्यामबाला आपल्या आई वडिलांना भेटण्यासाठी माहिरी आली पण चंद्रिकेने श्यामबालेचे स्वागत काही मनापासून केले नाही पण श्यामबाला काही आईवर रागावली नाही चार दिवसांनी परत घरी जाताना तिने पूर्वी वडिलांना दिलेला हंडा घेतला आणि त्यात मीठ भरून तो बरोबर घेऊन गेली आपल्या घरी गेली आणि गेल्यावर मालधार्याने तिला हंड्यात काय आहे ते विचारले श्याम बाल्याने त्या हंड्यातील मीठ दाखवले तेव्हा तो म्हणाला हे काय तू मीठ बरोबर आणलेस त्यावर श्यामबाला म्हणाले या मिठाचा काय उपयोग ते तुम्हाला आता कळेलस थोडे थांबा हे मीठ माझ्या वडिलाच्या राज्यातील आहे त्या दिवशीच्या जेवणात श्यामबाल्याने कोणत्याच पदार्थात मीठ घातले नाही मालधाराने ते जाळणे जेवण आवडले नाही ते मालधाराला म्हणाले मिठानेच पदार्थांना चव येते ज्याचे मीठ खावे त्याच्याशी माणसाने नेहमी इमान राखावे राजा मालधराला आपल्या सल्ला मसलतीने भद्रस राज्याच्या शत्रूवर चढाई करून त्याने त्याला त्यांचे संपूर्ण राज्य परत मिळवून दिले त्याला त्या युद्धात भरपूर लुटही मिळाली त्यांनी मोठ्या सन्मानाने भद्रस आणि सुरज चंद्रिकेला घरी बोलावले त्या दिवशी गुरुवार होता माया लेकींनी दोघींनी लक्ष्मी व्रत करून पूजा आरती करून रात्री सागर संगीत नैवेद्य करून देवीला अर्पण केला मालधाराने राजाला त्यांचे राज्य आणि धन अर्पण केले या व्रतामुळे राजा राणीला त्यांचे गत वैभव परत मिळाले सुख समाधान लाभले त्यांचे दुःखाचे दिवस संपले आणि प्रकारे त्यांची साठा उत्तराची कहाणी उत्तरी सफळ संपूर्ण झाली जे लोक हे महालक्ष्मी व्रत मनोभावे आणि श्रद्धेने करतील त्यांच्यावर महालक्ष्मी प्रसन्न होईल त्यांना वैभव आणि सुखाची प्राप्ती होईल पण हे व्रत नित्य नियमाने केले पाहिजे त्यामुळे लक्ष्मी त्यांच्यावर कृपेचा वरद हस्त सतत ठेवी महालक्ष्मी व्रताची ही कथा सुफळ संपूर्ण ओम महालक्ष्मी नम ओम शांती शांती